जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतोय तुम्हा सगळ्यांचं आपल्या गव्हर्नमेंट जॉब या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय संविधानातील महत्त्वाची कलमे बघत आहोत. कोणतीही एक्झाम असो, भारतीय संविधानावर प्रश्न विचारले जातात मित्रांनो. तर हा व्हिडिओ तुमच्या सगळ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. GMC भरती, पोलीस भरती, अजून कुठलीही एक्झाम असो, त्या एक्झामकरता संविधानावर प्रश्न विचारले जातात. खूप महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे तुमच्यासाठी. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. चला सुरुवात करूया. पहिला प्रश्न बघा, भारतीय संविधानातील कलम 3 कशाशी संबंधित आहे? ठीक आहे, भारतीय संविधानातील कलम 3 ही कशाशी संबंधित आहे? तर बघा, कलम 3 कशाशी संबंधित आहे? नवीन राज्याची निर्मिती करणे. ठीक आहे, नवीन राज्याची निर्मिती आणि विद्यमान राज्याची क्षेत्रे, सीमा किंवा एखाद्या राज्याचे जर नाव बदलवण्याचे असेल ते सुद्धा कलम 3द्वारे बदलण्यात येते. ठीक आहे, आता बघा, 2014च्या आधी भारतामध्ये टोटल 28 राज्य होती. ठीक आहे, मग 2 जून 2014ला आंध्र प्रदेश या राज्यामधून, बघा आंध्र प्रदेश या राज्यामधून तेलंगणा राज्य वेगळं करण्यात आलं. तेलंगणा या राज्याची निर्मिती झाली ते कशाद्वारे झाली? तर कलम 3द्वारेच करण्यात आली. ठीक आहे, नेक्स्ट बघा, त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय संविधानातील कलम 8 कशाशी संबंधित आहे? आर्टिकल 8 कशाशी संबंधित आहे? तर भारताबाहेर राहणाऱ्या भारतीय वंशाच्या विशिष्ट व्यक्तींचे नागरिकत्व आणि अधिकार यामध्ये दिलेले आहे. बघा, भारतात जन्मलेली व्यक्ती परंतु जर भारताच्या बाहेर वास्तव्य करत असेल तर त्यांचे विशिष्ट अधिकार हे भारतीय राज्यघटनेच्या कलम 8मध्ये दिलेले आहेत. त्यानंतर आहे, भारतीय संविधानातील कलम 14 कशाशी संबंधित आहे? आर्टिकल 14 खूप महत्त्वाचा आहे, मोस्ट IMP question आहे. खूपदा एक्झाममध्ये विचारण्यात आला विद्यार्थी मित्रांनो की भारतीय राज्यघटनेची कलम कशा संबंधित आहे, कलम 14 कशा संबंधित आहे? तर कायद्यासमोर समानता. ठीक आहे, कोणतीही व्यक्ती असो, गरीब श्रीमंत कोणतीही असो, कायद्यामध्ये ते सगळी व्यक्ती समान आहे, कायद्यासमोर सगळी व्यक्ती समान आहे, अशी तरतूद भारतीय राज्यघटनेच्या कलम 14मध्ये देण्यात आली आहे. ठीक आहे, नेक्स्ट आहे, त्यानंतर भारतीय संविधानातील कलम 15 आर्टिकल 15 कशाशी संबंधित आहे? तर आर्टिकल 15 कशाशी संबंधित आहे? तर बघा, धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान यामध्ये कोणालाही भेदभाव करता येत नाही. कोणत्याही व्यक्तीचं धर्म, जात किंवा लिंग याच्यावरून कोणालाही कोणत्याही व्यक्तीला बोलण्याचा अधिकार नाही, अशी तरतूद भारतीय राज्यघटनेच्या कलम 15मध्ये दिलेली आहे. त्यानंतर आहे, भारतीय संविधानातील कलम 16 आर्टिकल 16 कशाशी संबंधित आहे? तर सार्वजनिक रोजगाराच्या बाबतीमध्ये संधीची समानता. ठीक आहे, जर एखादी रोजगार निघाला असेल तर त्याच्यामध्ये आपण अप्लाय करू शकतो, ही आपल्याला संधी किंवा हा अधिकार आपल्याला देण्यात आला आहे कलम 16नुसार. त्यानंतरचा प्रश्न आहे, त्यानंतर बघा, भारतीय संविधानातील कलम 19 आर्टिकल 19 कशाशी संबंधित आहे? तर स्वातंत्र्याचे अधिकार आपल्याला देण्यात आलेले आहे कलम 19नुसार. तर आपल्याला कोणकोणते स्वातंत्र्य आहे? तर बघा कोणकोणते स्वातंत्र्य आपल्याला देण्यात आले आहे. तर पहिलं आहे सर्व व्यक्तींना भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार आहे. कोणताही व्यक्ती आपले मत मांडू शकतो, भाषण करू शकतो, हा त्याला अधिकार देण्यात आलेला आहे. नंतर आहे हत्याराशिवाय कोणत्याही ठिकाणी जमा होण्याचा अधिकार. ठीक आहे, जे शस्त्र आहे त्याच्या व्यतिरिक्त आपण कोणत्याही ठिकाणी जमा होऊ शकतो, आपल्याला अधिकार देण्यात आला आहे. त्यानंतर संघ अथवा संघटना तयार करण्याचा अधिकार, आपण एक युनियन तयार करू शकतो, संघ किंवा संघटना तयार करू शकतो, तो सुद्धा आपल्याला अधिकार देण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर आहे भारतामध्ये कुठेही फिरण्याचा अधिकार, आपण भारतामध्ये कुठेही फिरू शकतो, तो सुद्धा आपल्याला अधिकार आहे. आणि नंतर आहे भारतातील कोणत्याही भागामध्ये राहण्याचे आपल्याला स्वातंत्र्य आहे किंवा कायमस्वरूपी त्या ठिकाणी राहण्याचे सुद्धा स्वातंत्र्य आपल्याला देण्यात आले आहे भारतीय राज्यघटनेच्या कलम 19नुसार. त्यानंतर बघा सातवा प्रश्न आहे, भारतीय संविधानातील कलम 20 आर्टिकल 20 कशाशी संबंधित आहे? तर गुन्ह्यांसाठी दोषी ठरवण्याच्या संदर्भामध्ये संरक्षण देण्यात आलं आहे. ठीक आहे, त्यानंतर आहे आठवा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, भारतीय संविधानातील कलम 41 आर्टिकल 41 कशाशी संबंधित आहे? तर कलम 41 कशाशी संबंधित आहे? तर बघा काम करण्याचा अधिकार, आपल्याला काम करण्याचा अधिकार आहे, शिक्षण घेण्याचा अधिकार आहे आणि काही प्रकरणामध्ये सार्वजनिक मदतसुद्धा आपण मागू शकतो, हा सुद्धा आपल्याला भारतीय राज्यघटनेने अधिकार दिला आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय संविधानातील कलम 72 72 आर्टिकल कशाशी संबंधित आहे? कशाशी संबंधित आहे? तर बघा माफी इत्यादी मंजूर करण्याचा आणि काही प्रकरणामध्ये शिक्षा निलंबित माफी किंवा कमी करण्याचा अधिकार राष्ट्रपतीला देण्यात आला आहे. बघा खूप महत्त्वाचा आहे.
भारतीय राज्यघटनेच्या कलम 72नुसार राष्ट्रपती जर एखाद्या व्यक्तीला फाशीची शिक्षा सुनावली असेल कोर्टाने, ती फाशीची शिक्षासुद्धा कमी करण्याचा अधिकार राष्ट्रपतीला देण्यात आलेला आहे कलम 72नुसार. एखाद्या व्यक्तीची शिक्षा निलंबित करण्याचा अधिकारसुद्धा राष्ट्रपतीला देण्यात आलेला आहे. ठीक आहे, नेक्स्ट बघा, त्यानंतर 10वा प्रश्न आहे, भारतीय संविधानातील कलम 82 82 कशाशी संबंधित आहे? तर प्रत्येक जनगणनेनंतर फेरबदल करण्याचा अधिकार आहे. प्रत्येक जनगणना, आता बघा जनगणना जर म्हणलं तर जनगणना दर 10 वर्षांनी होते. ठीक आहे, दर 10 वर्षांनी जनगणना होते. आणि भारतामध्ये पहिली जनगणना कधी झाली होती? भारतात पहिली जनगणना जर आपण विचारलं कधी झाली तर 1872मध्ये. 1872मध्ये भारतामध्ये पहिली जनगणना करण्यात आली होती लॉर्ड मेयो याच्या कारकिर्दीमध्ये. ठीक आहे, त्यानंतर आहे 11वा प्रश्न आहे, भारतीय संविधानातील कलम 124 1 to 4, article 1 to 4 कशाशी संबंधित आहे? तर सर्वोच्च न्यायालयाची स्थापना. बघा, सर्वोच्च न्यायालयाची स्थापना भारतीय राज्यघटनेच्या कलम 124 नुसार करण्यात येते. तर सर्वोच्च न्यायालयाची स्थापना कधी झाली? तर 26 जानेवारी 1950मध्ये. ठीक आहे, 26 जानेवारी 1950मध्ये सर्वोच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आली. आणि सर्वोच्च न्यायालय कुठे आहे? तर दिल्ली या ठिकाणी आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय संविधानातील कलम 129, आर्टिकल 129, 129 कशाशी संबंधित आहे? तर सर्वोच्च न्यायालय हे अभिलेख न्यायालय असेल असे या ठिकाणी कलम 129मध्ये सांगितलेले आहे. त्यानंतर बघा, भारतीय संविधानातील कलम 125 125 आर्टिकल कशाशी संबंधित आहे? तर न्यायाधीशांचे वेतन. आता बघा, जर आपण SCचा विचार केला, सुप्रीम कोर्टाचा विचार केला तर सुप्रीम कोर्टामध्ये एक मुख्य न्यायाधीश असतो आणि त्याच्या व्यतिरिक्त 33 अन्य न्यायाधीश असतात. ठीक आहे, आणि त्यांचे वेतन असते 2,50,000 रुपये पर मंथ. ठीक आहे, त्यानंतर आहे 14वा प्रश्न, भारतीय संविधानातील कलम 130, आर्टिकल 130 कशाशी संबंधित आहे? कशाशी संबंधित आहे? तर कलम 130मध्ये काय सांगितलं आहे? तर सर्वोच्च न्यायालयाची जागा, सर्वोच्च न्यायालयाचे स्थान. बघा, सर्वोच्च न्यायालयाची जागा किंवा स्थान हे कलम 130द्वारे चेंज करता येते. सुरुवातीला कोलकाता या ठिकाणी भारताचं सर्वोच्च न्यायालय होतो, आता दिल्ली या ठिकाणी आहे करंटमध्ये.
ठीक आहे. नेक्स्ट बघा, त्यानंतर भारतीय संविधानातील कलम 153, 153 कशाशी संबंधित आहे? तर राज्याचे राज्यपाल. बघा, प्रत्येक राज्यासाठी एक राज्यपाल असेल असं भारतीय राज्यघटनेच्या कलम 153मध्ये सांगितलं आहे. आणि आता बघा, असं सुद्धा आहे की एक राज्यपाल हा एक किंवा त्यापेक्षा अधिक राज्याचे राज्यपाल म्हणून काम करू शकतो, असं सुद्धा भारतीय राज्यघटनेमध्ये सांगितलं आहे. एक राज्यपाल हा एक किंवा अधिक राज्याचे राज्यपाल म्हणून काम करू शकतो. जे आपले माजी राज्यपाल होते कोण? भगतसिंग कोश्यारी. भगतसिंह कोश्यारी ते आपल्या महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल होते, प्लस महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल होते, प्लस गोवा या राज्याचे सुद्धा राज्यपाल होते. ठीक आहे. तर राज्याचे राज्यपाल यांच्याबद्दल जी माहिती आहे ती भारतीय राज्यघटनेच्या कलम 153मध्ये सांगितली आहे, देण्यात आली आहे. राज्याच्या राज्यपालाला शपथ कोण देतो? तर केंद्रशासित प्रदेश किंवा राज्याचे जे उच्च न्यायालय आहे त्या उच्च न्यायालयातील जे मुख्य न्यायाधीश आहेत ते राज्यपालांना शपथ देतात. नेक्स्ट बघा, त्यानंतर भारतीय संविधानातील कलम 161, आर्टिकल 161 कशाशी संबंधित आहे? तर राज्यपालांचे माफीचे अधिकार. राज्यपालांना काही माफीचे अधिकार देण्यात आले आहे, ते भारतीय राज्यघटनेच्या कलम 161मध्ये दिले आहे. त्यानंतर आहे भारतीय संविधानातील कलम 214, आर्टिकल 214 कशाशी संबंधित आहे? तर राज्यांसाठी उच्च न्यायालय. ठीक आहे, राज्यांसाठी उच्च न्यायालय. प्रत्येक राज्यामध्ये एक उच्च न्यायालय असेल असं भारतीय राज्यघटनेच्या कलम 214नुसार सांगण्यात आलं आहे किंवा तरतूद आहे. मग बघा, महाराष्ट्रामध्ये मुंबई उच्च न्यायालयाची जी स्थापना आहे, मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना कधी करण्यात आली? तर 1862मध्ये बॉम्बे हायकोर्टाची स्थापना करण्यात आली होती. आणि मुंबई उच्च न्यायालयाचे जे खंडपीठ आहे ते कुठे आहे? नागपूर आणि गोव्याला आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, 18वा प्रश्न आहे, भारतीय संविधानातील कलम 233, आर्टिकल 233 कशाशी संबंधित आहे? तर जिल्हा न्यायाधीशांची नियुक्ती. जिल्ह्यामध्ये जे न्यायालय आहे त्यांच्या न्यायाधीशांची नियुक्ती हे भारतीय राज्यघटनेच्या कलम 233द्वारे करण्यात येते. आणि नंतरचा प्रश्न आपला, भारतीय संविधानातील कलम 213 कशाशी संबंधित आहे? आर्टिकल 213 कशाशी संबंधित आहे? तर अध्यादेश जारी करण्याचा राज्यपालाला अधिकार आहे. अध्यादेश जारी करण्याचा राज्यपालाला अधिकार देण्यात आला आहे भारतीय राज्यघटनेच्या कलम 213नुसार. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाची कलमे बघितली. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी ग्रामर बघूया.